सामूहिक बुद्ध वंदना मोठ्या उत्साहात संपन्न. GCitizen YouTube news channel Gangakhed. Gangakhed येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर सामूहिक दिनांक दोन दोन शून्य एक दोन दोन शून्य दोन चार वार रविवार रोजी सकाळी सात वा बुद्ध वंदना मोठ्या उत्साहात संपन्न झाली. प्रथम आयु महादेव व्हावळे, राहुल गायकवाड, स्वातीताई व्हावळे, रेखाताई गायकवाड, कोमल व्हावळे, शांतिदूत व्हावळे यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध व डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर आयुक्त नवनाथ साळवे यांनी धम्मबंधू मागणी, बालक बालिका सामुदायिक त्रिशरण पंचशील दिले. यावेळी रावसाहेब मस्के, रामभाऊ सावंत, दुर्गानंद वाळवंटे, नवनाथ खंदारे, श्रावण गायकवाड, लक्ष्मण कांबळे, चंद्रगुप्त घनसावंत, सिद्धार्थ कांबळे, एकनाथ गवळे, मुंजाजी कांबळे, एस जी गायसमुद्रे, वैजनाथ मुजमुले, नाना लांडगे, शिलवंत कांबळे, देवराव जंगले, जगन्नाथ सावंत, विलास जाधव, दीपक साळवे, राजरत्न साबणे, संविधान साळवे, सम्यक डाके, राविराज यशवदे, दत्ता लांडगे, विक्रांत हेंडगे, उमाकांत हेंडगे, पमाबाई डबडे, छबुबाई मस्के, वंदनाबाई सावंत, शकुंतलाबाई भालेराव, सुंदाबाई सूर्यवंशी, पूजाबाई गायकवाड, रुपाली गायकवाड, दीपाली गायकवाड, शुभांगी गायकवाड आदी बालक बालिका उपस्थित होते. तसेच मुंजाजी कांबळे यांनी संविधान विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी श्रावण गायकवाड व शिलवंत कांबळे यांनी गीत सादर केले व तसेच शांतिदूत या बाळाच्या वाढदिवसा निमित्ताने त्याला महावंदना ग्रुपच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या व तसेच व्हावळे परिवारातर्फे उपासकांना अल्प उपहार देण्यात आला. दोन दोन शून्य एक दोन दोन शून्य दोन चार वार रविवार रोजी सकाळी सात वा विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर सामूहिक बुद्ध वंदना मोठ्या उत्साहात संपन्न झाली. आयु महादेव व्हावळे, राहुल गायकवाड, स्वातीताई व्हावळे, रेखाताई गायकवाड, कोमल व्हावळे, शांतिदूत व्हावळे यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध व डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आयु नवनाथ साळवे यांनी सामूहिक त्रिशरण पंचशील दिले.
यावेळी रावसाहेब मस्के, रामभाऊ सावंत, दुर्गानंद वाळवंटे, नवनाथ खंदारे, श्रावण गायकवाड, लक्ष्मण कांबळे, चंद्रगुप्त घनसावंत, सिद्धार्थ कांबळे, एकनाथ गवळे, मुंजाजी कांबळे, एस जी गायसमुद्रे, वैजनाथ मुजमुले, नाना लांडगे, शिलवंत कांबळे, देवराव जंगले, जगन्नाथ सावंत, विलास जाधव, दीपक साळवे, राजरत्न साबणे, संविधान साळवे, सम्यक डाके, राविराज यशवदे, दत्ता लांडगे, विक्रांत हेंडगे, उमाकांत हेंडगे, पमाबाई डबडे, छबुबाई मस्के, वंदनाबाई सावंत, शकुंतलाबाई भालेराव, सुंदाबाई सूर्यवंशी, पूजाबाई गायकवाड, रुपाली गायकवाड, दीपाली गायकवाड, शुभांगी गायकवाड आदी बालक बालिका उपस्थित होते. व तसेच मुंजाजी कांबळे यांनी संविधान विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी श्रावण गायकवाड व शिलवंत कांबळे यांनी गीत सादर केले व तसेच शांतिदूत या बाळाच्या वाढदिवसा निमित्ताने त्याला महावंदना ग्रुपच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या व तसेच व्हावळे परिवारातर्फे उपासकांना अल्प उपहार देण्यात आला. व्हिडिओ आवडला तर चॅनल लाख सबस्क्राईब करून सहकार्य करा.